नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कल्याणी पाटील, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण लव्हाळा या तणासाठी कोणते तणनाशक वापरायचे, त्यासाठी कोणते एकात्मिक उपाय करायला पाहिजे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बरेच शेतकरी लव्हाळा तण नष्ट करण्यासाठी शेतात राऊंडअप फवारणी करतात, पण राऊंडअप फवारणी केल्यानंतर या तणनाशकाचा पुरेपूर नायनाट होत नाही. बरेच शेतकरी आता एक नवीन तणनाशक निघालेलं आहे मार्केटमध्ये सेम्प्रा म्हणून, तर लव्हाळ्यासाठी सेम्प्रा या तणनाशकाची फवारणी करतात. लव्हाळा याला दुसरं नाव आहे नागरमोथा, याला नागरमोथा देखील म्हणतात. तर सेम्प्रा तणनाशक वापरल्यानंतर पण लव्हाळा परत पूर्ववत होतो, तसेच म्हणजे जळाल्यानंतर पण परत उगवतो. तर लव्हाळा मिटवण्यासाठी बरेच शेतकरी तणनाशकाचा वापर तर करतात, पण चुकीच्या पद्धतीने करतात. बऱ्याच शेतकऱ्यांना योग्य पद्धत माहिती नाहीये, त्याच्यामुळे पैसे जातात, वेळ पण वाया जातो आणि जे लव्हाळा तणनाशक आहे ते नष्ट होत नाही. तर हा व्हिडिओ तुमच्या सर्वांसाठी खूप मोलाचा आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, पण फायद्याचा आहे, महत्त्वाचा आहे आणि गॅरंटेड आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्णपणे बघणार तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला फायदा करून जाणार आहे आणि तुम्ही जर अर्धा बघून अर्धवट सोडून देणार तर नक्कीच म्हणजे तुम्ही या व्हिडिओमधून काही घेऊन जाणार नाही. बरेच शेतकरी अर्धवट व्हिडिओ ऐकूनच अर्धवट माहिती घेऊन तणनाशकाची फवारणी करतात आणि त्याचे दुष्परिणाम बघायला मिळतात आणि मग नंतर म्हणतात की तुम्ही जे औषध रेकमेंड करताय, फवारणी सांगताय, ते तर आम्ही घेतलंय पण काहीच रिझल्ट नाहीये. त्यासाठी हा व्हिडिओ पुरेपूर बघणं खूप गरजेचं आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण लव्हाळा तणनाशक कायमस्वरूपीसाठी मिटवण्यासाठी आपण कशा पद्धतीने उपाययोजना करायला हवी. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक सांगू इच्छिते की तुम्ही कमी खर्चात जर जास्त उत्पादन जर घेणार असणार तर प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप नक्कीच डाउनलोड करा. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे या ॲपमधून, तर तुम्ही देखील कमी खर्चात शेती करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. त्यासाठी प्ले स्टोअरवरून नक्कीच अमृत पॅटर्न शेती ॲप डाउनलोड करा. तसेच शेतकरी मित्रांनो, फक्त 1 मिनिट लागतो सबस्क्राईब आणि लाईक करायला. नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ बनवायला नक्कीच उत्साह मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, लव्हाळा हे तण खूप झपाट्याने वाढते, त्याच्या मुळाशी खूप साऱ्या गाठी असतात. नागरमोथा त्याला असेही म्हणतात. या गाठीपासून पुन्हा नवीन कोंब फुटून त्याचे प्रमाण खूप वाढते, त्यामुळे त्याचा वेळीच बंदोबस्त नाही केला तर ते पूर्ण शेतात पसरते व लवकर नियंत्रणात येत नाही. लव्हाळ्यामुळे आपल्या पिकाचे 20 ते 90% पर्यंत नुकसान होते. तर आजकाल शेतकरी तणांचा बंदोबस्त करण्यासाठी तणनाशकाचा वापर करतात. तणनाशक वापरल्यामुळे मुख्य पिकाला थोडी का होईना पण हानी पोहोचतेच. त्यामुळे होणारे नुकसान भरून काढण्यासाठी अतिरिक्त खताचा वापर करावा लागतो, अर्थातच खर्चही वाढतो.
तसेच लव्हाळा तण नियंत्रण म्हणजे लव्हाळा तण नियंत्रण करण्याचे एकात्मिक उपाय कशा पद्धतीचे आहे, तर प्रतिबंधात्मक उपाय बघूया आपण. शेतामध्ये पूर्ण कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत वापरावे. शेतातील पाणी पाट बांध कंपोस्ट खड्डे याजवळ तणे उगवू देऊ नयेत. उगवल्यास फुलोऱ्यावर येण्यापूर्वीच उपटून टाकावी, त्यामुळे तणांचा प्रसार हा रोखला जातो. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, खूप मोलाची माहिती आहे. तर लव्हाळा पूर्णपणे नष्ट करण्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये आपल्याला शेताची खोल नांगरटी करायची आहे, जेणेकरून जमिनीतील लव्हाळ्याच्या गाठी वर येतील आणि उन्हामध्ये त्या म्हणजे जळून नष्ट होतील. ज्या जास्त अतिप्रमाणात उन्हामध्ये त्या गाठी लवकर जळतात आणि हलक्या होतात, तर लवकर नष्ट व्हायला सुरुवात होते, म्हणजे त्याची उगवण क्षमता म्हणजे नाहीशी होते. विशेष करून म्हणजे जिथं जास्त पाण्याचा प्रवाह असतो तिथं या गाठी निर्माण होतात आणि तिथंच लव्हाळा तण निर्मितीला सुरुवात होते. तर आपण जर विशेषतः म्हणजे खोल नांगरटी जर केली तर ह्या उन्हामध्ये लवकर पोकळ होतात आणि त्याची उगवण क्षमता संपते. तर नांगरणीनंतर त्या ठिकाणी 2 ते 3 वेळा कोळपणी करायची आहे. पीक फेरपालट, सेंद्रिय मल्चिंग, आंतरपीक या पद्धतीचा वापर करायचा आहे. तसंच जीवाणूंचा वापर, कीटक, जीवाणू, बुरशी, वनस्पती यांचा वापर करून ही तण नियंत्रण आपल्याला करता येते. तसेच लव्हाळा या तणाचे निर्मूलन बॅक्ट्रा वेरुटना या जैविक कीटक द्वारे देखील आपल्याला करता येते. तर सर्व शेतकऱ्यांना विशेष करून एक महत्त्वाची सूचना आहे. तणनाशक कोणतेही असो, फवारणी केल्यानंतर जर तुमच्या पिकांना काही हानी पोहोचली असेल, पीक पिवळं दिसत असेल तर आपल्याला त्यासाठी चिलेटेड झिंक 15 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणात फवारणी करावी लागेल, म्हणजेच तुमच्या पिकावरील पिवळेपणा दूर होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, लव्हाळा हे तण एकदलवर्गीय आहे. लव्हाळा या तणाचा प्रादुर्भाव सोयाबीन, ऊस, मका, भात या पिकांमध्ये अधिक होतो. नदी शेजारी जर शेत असेल तिथं अधिक होतो, जिथं पाण्याचा प्रवाह आहे तिथं अधिक होतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण याच्यावर उपाय बघूया. तर पाण्याचा प्रवाह जिथं असतो तिथंच हे जे तण हे अधिक होते, तर त्यासाठी आपल्याला उन्हाळ्यामध्ये खोलवर नांगरटी करायची आहे, नंतर कोळपणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला mera 71 म्हणजेच glyphosate 71% SL हे औषध एका पंपाला 2 पुडी म्हणजेच त्याच्यात मुठभर युरिया टाकायचा आहे आपल्याला, म्हणजेच 100 ग्रॅम इतका युरिया टाकायचा आहे आपल्याला. तसेच याच्यामध्ये एक मूठ म्हणजे 100 ग्रॅम मीठ घ्यायचं आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. आपल्याला mera 71 glyphosate 71 SL हे म्हणजे 2 पुडी 15 लिटर पंपसाठी मूठभर युरिया म्हणजे 100 ग्रॅम इतकं होतं आणि तसंच मूठभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला रिकाम्या शेतात ही फवारणी घ्यायची आहे. तर हे औषध आपल्याला म्हणजे एकरभरात पहिल्या वेळी 15 पंप, नंतर 10 जरी पंप केले तरी चालते. तर आपल्याला 8 दिवसानंतर हे 2 वेळ फवारणी करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, mera 71चा स्प्रे घेऊन झाल्यानंतर 8 दिवसांनी आपल्याला सेम्प्राचा स्प्रे घ्यायचा आहे. बरेच शेतकरी म्हणतात की सेम्प्राचा स्प्रे मी घेतलेला आहे पण मला काहीच रिझल्ट नाही आला. तर शेतकरी खूप चुकीने फवारणी करतात. तर mera 71ची फवारणी झाल्यानंतर 8 दिवसानंतर सेम्प्राचा स्प्रे घ्यायचा आहे. तर सेम्प्राचा स्प्रे घेण्यासाठी आपल्याला 15 लिटरसाठी एक पुडी घ्यायची आहे पूर्ण पंपामध्ये आणि एक पुडी सेम्प्राची टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला 100 ग्रॅम मीठ, 100 ग्रॅम युरिया घ्यायचा आहे आणि परत सेम्प्राचा स्प्रे आपल्याला लव्हाळ्यासाठी घ्यायचा आहे. याची काळजी घ्यायची आपल्याला खाली रिकाम्या शेतात म्हणजे नांगरटी झाल्यानंतर आपल्याला रिकाम्या शेतात याची फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला सेम्प्राचा स्प्रे घेतल्यानंतर लवकर रिझल्ट येईल. तर सेम्प्राचा स्प्रे तुम्ही ऊस, भात, बका या पिकामध्ये सुद्धा घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही 8 दिवसानंतर सेम्प्राचा स्प्रे घेतला, mera 71 घेतल्यानंतर तर नक्कीच तुम्हाला 100% रिझल्ट हा बघायला मिळणार आहे. तर आपल्याला glyphosate म्हणजेच mera 71चा स्प्रे घ्यायचा आणि नंतर मग सेम्प्राचा घ्यायचा आणि सेम्प्राचा स्प्रे झाल्यानंतर 8 दिवसानंतर परत mera 71 म्हणजे mera 71चा 2 वेळ स्प्रे घ्यायचा आहे आणि सेम्प्राचा 1 वेळ घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नक्कीच जर नियोजन जर केलं तर नक्कीच तुम्हाला फायदा हा 100% बघायला मिळेल. आणि सेम्प्राचा स्प्रे झाल्यानंतर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळेल. फक्त मी जशा पद्धतीने फवारणी सांगितलेली आहे, जशा प्रकारे नियोजन सांगितलेलं आहे, जशा प्रकारे म्हणजे 15 लिटर पंपसाठी क्वांटिटी सांगितलेली आहे, जे जे घटक सांगितले ते घ्यायचे. तर लव्हाळा म्हणजेच नागरमोथासाठी तुम्ही जर अशा पद्धतीने जर उपाययोजना जर केली, अशा पद्धतीचं नियोजन केलं तर नक्कीच 100% नाही तर 101% तुम्हाला रिझल्ट हा बघायला मिळेल. नक्कीच ट्राय करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणत राहील आणि अपलोड करत राहील. तर आजचा व्हिडिओ एवढाच. धन्यवाद.